Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच मी सकाळी पोलीस भरती संदर्भात आणि ग्राउंड संदर्भात 13 तारखेचा कोर्ट निर्णयासंदर्भात आणि आलेले फेक जे आपली हॉल तिकीट आहे त्या संदर्भात व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु आता गेल्या 3 तासाआधीच, म्हणजे आज 6 तारीख, गेल्या 3 तासाआधीच एक परिपत्रकसुद्धा आलेलं आहे महाराष्ट्र शासनाचं आणि ते भरती संदर्भातील आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याही हाती ते लागलेलं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे भरती संदर्भातील जे काही हॉल तिकीटच्या संदर्भातील हा परिपत्रक आहे, 15 पेजेसचं परिपत्रक आहे. या 15 पेजेसच्या परिपत्रकामध्ये भरती प्रक्रिया कोणत्या पद्धतीने राबवली जाणार आहे या संदर्भात सर्व लिहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण ते टेलिग्रामला किंवा इतरत्र आपण कुठेही ते वाचून बघू शकता. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ही जी भरती आहे ह्या भरतीच्या संदर्भातले जे काही कोर्ट निर्णय आहे आणि इतर जे काही निर्णय आहे, SEBCचा मुद्दा असो की आपला वयवाढीचा संदर्भातला मुद्दा असो किंवा कोर्टाचा मुद्दा असो, याचा विचार न करता शासनाने 19 तारखेपासनं, म्हणजे 19 तारखेपासनं आपली भरती प्रक्रिया राबवली जाईल यावर आपला थोडा विश्वास ठेवावा लागेल. का तर आजची 6 तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो, 6 तारीख आहे आणि 7 दिवसापूर्वी हॉल तिकीट दिले जातात. यानुसार जर आपण विचार करतो म्हटलं तर 19 तारखेपासून ग्राउंड आहे, म्हणजे आजची 6 तारीख आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यातही परिपत्रकात शेवटचा मुद्दा असा दिलेला आहे की आम्ही जी हॉल तिकीट आहे, महा IT जो विभाग आहे, महा IT विभागाला ते उद्यापासनं म्हणजे 7 तारखेपासनं सायंकाळी 4 वाजतापासनं विद्यार्थ्यांना हॉल तिकीट येण्यास सुरुवात होईल. मग उद्यापासून जर विद्यार्थ्यांना हॉल तिकीट जर आली तर मुद्दा हाच होता आपला की जे सोलापूरचे विद्यार्थी असेल चंद्रपूरला फॉर्म भरलेला असेल, चंद्रपूरचे विद्यार्थी असेल मुंबईला फॉर्म भरला असेल, तर त्यांना हे जे काही वेळ मिळणार आहे जाण्या येण्यासाठी किंवा राहण्याची सोय आणि बाकी सर्व गोष्टी, या सर्वांसाठी हा वेळ जो आहे हा वेळ चांगला वेळ आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर आपण थोडाफार विश्वास ठेवू शकतो. म्हणजे परिपत्रक शासनाचं असल्यामुळे आपल्याला चांगलाच विश्वास ठेवावा लागेल. पण उद्या 4 नंतर आपल्याला समजेल की नक्कीच हॉल तिकीट येत आहे की काय. मुद्दा राहिला दुसरा पावसाचा, तर पावसामध्ये कोणत्या पद्धतीनं पोलीस भरती होईल, पावसानुसार होईल की आलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यानुसार होईल, वेळेनुसार होईल, या सर्व गोष्टीचा आपण वेळेवरच आपण विचार करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कोर्टाच्या निर्णयाबाबत शासन काय करणार आहे तेही आपल्याला समोर दिसेल. पण हॉल तिकीट जी आहे ही हॉल तिकीट उद्या सायंकाळी 4 वाजतापासून यायला सुरुवात होईल. आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना समजून येईल. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ कमी आहे, त्याकरिता आपण जास्तीत जास्त लेखी परीक्षेकडे लक्ष देणं आणि फिजिकलकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि सर्व फिजिकल ज्या काही आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पदासाठी त्या त्यानुसार होईल. परंतु जी काही आपली लेखी परीक्षा आहे ते सर्व पदांची, शिपाई असो, बँड्समन असो, या सर्वांची एकाच वेळी होणार आहे लेखी परीक्षा. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता आपण लेखी परीक्षेचाही तेवढाच अभ्यास करायचा आहे आणि फिजिकलचाही तेवढाच आपल्याला सराव करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता हा व्हिडिओ बनवलेला होता. उद्या 4 नंतर तुम्हाला नक्कीच हॉल तिकीट येईल. हे शासनाचं स्वतःचं परिपत्रक आहे आणि हे परिपत्रक आपणसुद्धा वाचून अभ्यास करायचा विद्यार्थी मित्रांनो. यानंतर यावर आपल्याला थोडाफार आता तरी विश्वास ठेवावा लागेल. यानंतर आपल्याला जर 19 म्हणजे उद्या जर हॉल तिकीट आले नाही तर आपल्याला समजून येईल की नेमकं शासनाची काय भूमिका असणार आहे समोर. याकरिता हा व्हिडिओ बनवलेला आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या जे काही पोलीस भरतीचे ग्रुप्स आहेत, मित्रांचे ग्रुप आहेत किंवा पोलीस भरती अकॅडमीचे ग्रुप आहेत, त्याला सर्वांना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.